वंचित बहुजन आघाडीची पंचवीस नोव्हेंबरला दादरच्या शिवाजी पार्क येथे सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेच्या तयारीची पाहणी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर उपस्थित होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात वंचितची भूमिका स्पष्ट केली. त्याचबरोबर मतचोरी संदर्भात देखील भाष्य केले. तर आता पंचवीस नोव्हेंबरच्या सभेत प्रकाश आंबेडकर आणि भीमराव आंबेडकरसह कोण कोण उपस्थित राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच उद्याच्या सभेचा येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कसा परिणाम होतो याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे.
उद्या म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला शिवाजी पार्क इथे वंचित बहुजन आघाडीची भव्य सभा होणार आहे आणि त्यासाठीच त्या सभेची पाहणी करण्यासाठी आता आलेले आहेत वंचितचे सुजातजी आंबेडकर. सुजात, काय सांगाल उद्याच्या सभेचं काय नेमके मुद्दे असणार आहेत जे प्रकाश जे आंबेडकर मांडणार आहेत?
हे बघा, ते तुम्हाला उद्यासाठीच थांबायला लागेल, ते मी सरप्राईज आत्ता स्पॉईल नाही करणार आहे तुमचं.
बरोबर, त्या त्या व्यतिरिक्त काय नेमकं अजेंडा असणार आहे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपला अजेंडा सोपा असतो, स्थानिक मुद्द्यांवरतीच फोकस करायला लागतं. एक प्रामुख्याने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जे नगरसेवक किंवा झेड पी किंवा पंचायत समितीचे सदस्य असतात, लोकांच्या रोजच्या प्रश्नांवरती, लोकांच्या रोजच्या समस्यांवरती जे खऱ्या अर्थाने फरक पाडू शकतात आणि एक बदल घडवू शकतात, ते आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोक असतात. आणि त्याच पद्धतीने लोकल मुद्दे, स्थानिकचे मुद्दे, स्थानिकचे प्रश्न ह्याच घेऊन, हेच सगळे अनुषंगाने घेऊन वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने लढेल.
आता आता सध्या तासगावमध्ये स्वाभिमानी आघाडीसोबत वंचितला पाठिंबा पाठिंबा दिलेला आहे, तसंच आणखी कुणासोबत युती करण्याचा कुणासोबत एका
हम्म. नाही, वंचितनी पाठिंबा नाही दिला, वंचित आघाडीमध्ये आहे, तिकडे फिफ्टी फिफ्टी ही वोट शेअरिंग, सीट शेअरिंग झालेली आहे. तर आम्ही कोणाला पाठिंबा नाही दिलेला. आम्ही सगळीकडे आमचे उमेदवार उतरणार आहोत आणि जिकडे सन्मानपूर्वक जागा मिळतील तिकडे आम्ही युतीमध्ये नक्की बसू.
धन्यवाद.
Thank you.
तर अशा प्रकारे पाहिलं आपण की कशा प्र सुजात आंबेडकर आहे त्यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल त्यांची काय भूमिका आहे नेमकी ही स्पष्ट केली आहे. कॅमेरामॅन संतोष, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.